KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आणि चला पाहूया आत्ताची ताजी घडामोड. तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त चिक्कलगी भुयार येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन. या प्रसंगी तुकाराम बाबा यांनी दिलेली माहिती पाहूया.
श्रीमंत तुकारामांची बीज आणि वैकुंठ गमन सोहळा तपोवन घेऊनची चिक्कली भुयार या ठिकाणी 26/3/2024 ते 27/3/2024 पर्यंत हा एक दिवसाचा सप्ताह या ठिकाणी होणार आहे. वैराग्य संपन्न बागडे बाबांनी 1953 पासून हा सप्त्याची सुरुवात केली आणि त्यात इवलेचे रूप लावले तेवले त्याचा वेल गेला गगनावरी या म्हणीप्रमाणे वैराग्य संपन्न बागडे बाबांनी या सात गावाच्या शेवटी या ठिकाणी तपोवन घेऊन चिखली भुयार या ठिकाणी जगाचे जगद्गुरु श्रीमंत तुकारामांची बीज सुरुवात केली. ज्यांना देहूला जाता येत नाही अशा भाविकांना भुयार या ठिकाणी हा बीज उत्सव सोहळा या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याच बीज सोहळ्याची सुरुवात 26 तारखेला सकाळी होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, त्या बीज सोहळ्यासाठी 26 आणि 27 तारखेला सकाळी 12 वाजता फुले गुलाल कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आपण सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. या तुकाराम बीजानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी घेणार आहोत. सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, ऐसा लाभ चुकविला तुका म्हणे वाया गेला. आपल्या सर्वांना विनंती आहे की दुष्काळ एवढा मोठा पडलेला आहे, या दुष्काळावर मात करण्यासाठी बारी पांडुरंगा केव्हा भेट देशी झालो परदेशी तुझ्या विना, त्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये जाऊन तुकोबाच्या दरबारामध्ये जाऊन तुम्ही आम्ही त्यांना विनंती करायची आहे. एवढा मोठा दुष्काळावरती मात करण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये निर्माण व्हावी आणि हा दुष्काळ कायमस्वरूपी निघून जावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करण्यासाठी येणाऱ्या तुकाराम बीजला सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढंच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बाबा.